कोरोना विषाणूविरुद्ध लढ्यात सारा देश एकटवला आहे. लॉकडाऊनमुळे नागरिकांनी घरात राहणे पसंत केले आहे. उत्सव, सण, धार्मिक व सार्वजनिक कार्यक्रम बंद झालेत. मात्र विल्लोळीचे ग्रामपंचायत सदस्य संजय कारभारी गायकवाड यांनी आपला वाढदिवस साजरा केल्याचे वृत्त सोशल मीडियावर झळकले. संजय गायकवाड यांनी लॉकडाऊनमुळे मी वाढदिवस साजरा केला नाही असा खुलासा केला आहे. सोशल मीडियावर टाकलेले फोटो गेल्या वर्षाचे आहेत असे त्यांनी सांगितले.
लॉकडाऊनच्या काळात एक खोटं अशी न्यूज आली, तर त्याच्यात मी वाढदिवस साजरा केला. मी कोणत्याही प्रकारचा का वाढदिवस साजरा केला नाही. 17/4/2020ला माझा वाढदिवस होता. मी यावर्षी कोणत्याही प्रकारचा वाढदिवस साजरा केला नाही. पूर्ण लॉकडाऊनचा नियम आम्ही पाळला आणि काही लोकांनी खोटी अशी न्यूज दिली का त्याच्यामध्ये माझे मागच्या वर्षीचे काही फोटो, काही त्याचे व्हिडिओ, त्यांनी असं वेगवेगळं चित्रीकरण बनवलं आणि एक खोटी अशी न्यूज दिली का तिच्यात त्यांनी विल्होळी गावात लॉकडाऊनचा नियम वाढला आणि गुन्हेगारी पुरुषावर अशी खोटं त्यांनी माहिती दिली. ती न्यूज खोटी आहे. आम्ही कोणत्याही प्रकारचं लॉकडाऊनच्या काळात वाढदिवस साजरा केला नाही. मी एक शेतकरी आहे, थोडाफार व्यवसाय करतो, त्याच्यामुळं माझं नाव काहीतरी पोलीस स्टेशनला खराब करायचं वेगळ्या हिशोबानं असं काटकारस्थान कोणीतरी केलं आणि त्या न्यूजवाल्याला यांनी खोटी माहिती दिली. त्या न्यूजवाल्यानं पण कोणतंही अवलोकन केलं नाही, कोणती माहिती गोळा केली नाही, त्यांनी कोणता पुरावा गोळा केला नाही, त्यांनी पण डायरेक्ट न्यूज दिली. त्या न्यूजमध्ये गुन्हेगारी येते वगैरे वगैरे त्यांनी असं ते न्यूजवाल्यानं ठरवून टाकलं. ते पण खोटं आहे सगळं. आम्ही कोणताही वाढदिवस साजरा केलेला नाही, काही नाही.
राज्यात तसेच नाशिक शहरात लॉकडाऊन पाळले जात असताना जुने फोटो, व्हिडिओ टाकून लॉकडाऊन नियमाचा भंग केल्याचे चित्र उभे केल्याबद्दल गायकवाड यांनी खेद व्यक्त केला. संजय गायकवाड हे उपक्रमशील ग्रामपंचायत सदस्य आहेत. सातत्याने ते विल्लोळी गावात वृक्षारोपण, गरिबांना धान्य वाटप, पाणी समस्या असलेल्या भागात जलसेवा पुरवण्याचा ते प्रयत्न करीत असतात. त्याचप्रमाणे शिवजयंती, आंबेडकर जयंती आदी लॉकडाऊनच्या काळात गेल्या वर्षाचे फोटो व व्हिडिओ मीडियावर व्हायरल करून काही जणांनी सोशल मीडियावर टाकलेले फोटो गेल्या वर्षाचे आहेत असे त्यांनी सांगितले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.